शहीद भगतसिंग विद्यामंदिर शाळेत श्रीकृष्ण जन्माष्टमी निमित्त दहीहंडीचा कार्यक्रम उत्साहात साजरा. दिनांक 16 ऑगस्ट 2025 रोजी शहीद भगतसिंग विद्यामंदिर, चंदनजिरा, जालना येथील शाळेमध्ये श्रीकृष्ण जन्माष्टमी निमित्त दहीहंडीचा कार्यक्रम उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी विद्यार्थ्यांमध्ये जन्माष्टमी निमित्त दहीहंडीचा उत्साह दिसून आला. विद्यार्थ्यांनी कृष्ण व राधिकेच्या वेशभूषा साकारल्या होत्या. यावेळी विद्यार्थ्यांनी गोविंदाच्या गाण्यावर नृत्य करत मनमुराद आनंद लुटला. विद्यार्थ्यांबरोबर शिक्षकांनी देखील सक्रिय सहभाग घेतला. विद्यार्थी व शिक्षकांनी जल्लोषात दहीहंडी फोडल्यानंतर प्रसादाचं वाटप करण्यात आलं. यावेळी शाळेचे मुख्याध्यापक, शिक्षक व विद्यार्थ्यांची उपस्थिती होती.